इतक्या माशाची रेसिपी आज होणार आहे बघा बघा जबरदस्त. तर आजच्याला आलेलो आहे परत एकदा आणि आजच्याला बऱ्याचशा लांब आलोय आणि तिकडे यायसाठी बराचसा उशीर गेला, पण त्याच्या संग जबरदस्त मासे सुद्धा भेटलेले आहेत या साईडला. मग एकदम स्वच्छ पाणी, त्याच्यामध्ये सगळे मासे मासे झालेले आहेत आणि मासे दिसतात बाहेरनं सुद्धा. तर तेच पकडण्यासाठी आलेलो आहे आणि फॅमिली आपल्या संग आणि भरपूर लोक आहे आपल्या जोडीला सुद्धा. आणि आजचा प्लॅन इथंच पकडून याच मग या झोरण्याचे पकडून मासे आणि एवढ्या जागेमध्ये बनवणार आहे आणि जबरदस्त मजा येणार आहे. कारण तर पहिल्यांदा इतकी मोठी फॅमिली आलेली आपल्या संघ, सगळे मिळून आम्ही पकडणार आहे आणि पकडून जबरदस्त अशी रेसिपी सुद्धा ह्या साईडला बनवणार आहे. आणि जबरदस्त खडक सुद्धा आहे आणि बसायला काहीच प्रॉब्लेम नाही, इथं सुद्धा आपण बनवून जेवू शकतोय. तर मासे सुद्धा तुम्हाला दाखवतोच किती मासे आहेत ते सुद्धा, आणि एकदम बारीक बारीक साईजचे. तर तुम्हाला सुद्धा दाखवतो मासे किती दिसतात ते सुद्धा. धारामध्ये दिसतच असं नाही, ऊन आहे, उन्हाच्या मुळे काय जास्त दिसत नाही, तरी सुद्धा बघू शकताय दिसले तर. आणि खेकडीचं पिल्लू सुद्धा बघा तिथं, आणि त्याच्यात माशाच्या मुळे ते पण खेकडीचे पिल्ल मास खायसाठी फिरतंय त्याच्यातच, आणि तरी सुद्धा मासे घाबरत नाही बघा. त्या साईडने अख्ख्या खडकावरनं बसलेले आहेत पूर्ण मासे मासे. एवढ्या जागेमध्ये मासे आणि मळे मासे आणि मोरे मासे सुद्धा आहेत खास करून तर, आणि ते पण उतरण्यासाठी येतात मासे मग उतरायला.
पप्पा.
हम्म.
आणि मला तर वाटतंय पहिलं भात करून घ्या त्यात, त्याच्यामुळे दगडी जमा केल्यात आणि सरपंच सुद्धा भात करायचा अजून सुद्धा. आणि भात केल्याच्या नंतर लगेचच मासे सुद्धा आपण पकडायला सुरुवात करू. तर बघू शकता इथं चूल सुद्धा बनवायची माझी तयारी चाललेली आहे आणि तिकडं सरपंच सुद्धा काढलेलं आहे. सावली सुद्धा मस्त आहे एवढ्या जागेमध्ये. बघा झोळण्याची तयारी सुद्धा चाललेली आहे त्या साईडला. झोळांमुळे थोडंफार जे आज फाटतंय ते सुद्धा नीट करून घ्यायला लागतंय. त्याच्या अगोदर आपल्याला ते झोळायच्या अगोदर म्हणजे मासे निघून जात नाही त्याच्यातनं. बघा इतकं लांब झोळण आहे म्हणल्यावर तर मासे तर जबरदस्त येणार आहे एका झोळणामध्ये. आणि एका झोळणामध्ये किती मासे येतात ते सुद्धा तुम्हाला नक्कीच दाखवतोय. चला आता पहिला आपण झोळण घेऊ, कारण तर माशाची मग सुरुवात आता करायची आहे त्याचं. आणि बघा तितकं मोठं पातेलं घेतलेलं आहे, मग मासे किती भेटतात ते तर सांगता येत नाही आपल्याला, पण भरपूर भेटणार आहे एवढ्या जागेमध्ये. कारण तर लांब तितकं आलोय आणि लांब ह्याच्यासाठी आलोय की मासे आपल्याला भेटावं म्हणून. आणि आपल्या घरापासून जवळजवळ वीस एक किलोमीटर तर नक्कीच असणार आहे, इतक्या लांब आलोय आपण मासे पकडण्यासाठी खास करून. तर तर चला मासे पकडू पहिले. तर एवढ्या जागेमध्ये सगळ्या मग धार आहे एवढ्या जाग्यात आणि सगळ्या दगडीन दगडी आहेत. तर आता तिकडं असं ते झोळण लावायचंय त्या साईडला. लावल्याच्या नंतर इथं थोडंफार उगाच थोडंफार बंद करायचं दगडींनी. आणि दगडींनी बंद केल्याच्या नंतर मासे एकदम उतरायला सुरुवात सुद्धा होईल, मग आपल्याला मासे सुद्धा भेटतील. तर पहिलं झोळण लावून घ्या त्यात आणि पटापट आपण थोडंफारच उगाच दगडी त्यांना पाणी कमी वाटलं की लगेच उतरायला सुद्धा सुरुवात करतात. तर चला झोळण लावून घेऊ पहिलं. मस्त जागा या साईडला, कारण तर ह्या साईडने सुद्धा पाणी येत आहे आणि त्या साईडने सुद्धा एक पाट आहे. तर जमलं तर बघू आपण त्या साईडने पाणी वळवून देऊ त्या साईडने, आणि त्या साईडने मग जाईन आणि या साईडला कमी होईन. तर कमी झाल्याच्या नंतर मासे सुद्धा उतरायला सुरुवात होईल.
चला आपण घेऊ पाटापट ते पाणी काढून एका साईडने. एकदम सोपं काम झालेलं आहे आपलं, कारण तर पूर्ण आपल्याला बंद नाही करायला लागणार आहे. एका साईडने पाणी काढून द्यायचे, मग मासे सुद्धा उतरायला त्या साईडला सुरुवात, तिकडं सुद्धा झालेले सुरुवात लगेचच.
तर बघ होईल.
आणि दगडे अशा लावून घेतल्याच्या नंतर सगळं पाणी ह्या साईडने निघून जाईल ते. आणि या साईडचं मग पाणी सुद्धा बघा कमी व्हायला लागलेलं लगेचच, कारण तर पूर्ण मग पाणी आता जायला सुरुवात झाली त्या साईडने.
या आधी निघतंय अरे.
आणि ह्या साईडला मग लोकेशन तर जबरदस्त आहेच आणि सगळं पाणी असं झाडांमधनं वाहत आहे आणि सगळ्या साईडला उंच जागा आहे आणि असा त्याच्यातनं जसा एक बारका ओढा आणि एकदम स्वच्छ पाण्याचा. आणि त्या साईडला सुद्धा एक माणूस आपण खास करून तर ठेवलेला आहे भात बनवण्यासाठी आणि बारखानले पोरं आहेत त्या साईडला, तोपर्यंत भात होतोय. आणि या साईडला सुद्धा आपण तयारी करतोय मासे पकडण्याची. मग आता मासे सुद्धा तुम्हाला दाखवतोय की ते आपल्या झोळामध्ये येतात ते, कारण तर एकदम पाणी बंद केलंय म्हणल्यावर अख्खे मासे भेटणार आहे आपल्याला. तर तुम्हाला सुद्धा दाखवतोय, चला त्या साईडला बघा. मग पूर्ण पाणी कमी झालंय, त्याच्यामुळे दगडी सुद्धा एका साईडला बाजूला काढून घ्यायच्यात, मग मासे असे उतरतात दगडींमध्येच, त्यांना बसत नाही मग अडकून. तर अडकून नाही बसवा म्हणून त्या दगडी असे साईडला काढायच्यात. मग पूर्ण पाणी कमी झाल्याच्या नंतर एकदम मासे सुद्धा निघून जाते झोळणामध्ये त्या साईडला. तर मासलेले आहेत आता बघा, तिकडे सुद्धा एक एक मग मासे आता सुरुवात झाले त्या साईडचं, कारण तर पाणी पूर्णपणे कमी झाले आणि मासे यायला लागलेत आता त्या साईडला. तर आता लगेचच ते काढून घेतात, मग मासे मागं फिरून नाही जावं त्याच्यामुळे सगळे असं करावं लागतं आपल्याला. आणि माशाला जर उशीर झाला तर ते मागं सुद्धा फिरून जातात ते मासे. त्या साईडला मग लगेच काढून ठेवतात ते एका साईडला झोळामध्ये आणि नंतर मग काढायचे ते एकदमच.
काय आले?
तर मासे मग पाणी एकदम कमी झाल्याच्या नंतर मासे सुद्धा अडकून बसलेत आणि इतके सुद्धा पकडलेले आहेत बघा. अशा दगडींमध्ये बसतात ते जाऊन आणि ते दगडी थोड्या अशा साईडला काढल्याच्या नंतर त्याच्यामध्ये मासे भेटतात. आणि बघा सगळ्यांची तयारी चालली त्या दगडींमध्ये मासे बसल्यात, ते पकडतोय सगळे आम्ही.
आले मासा
आणि असं पाणी परत एकदा सोडून दिलं जे बंद केलेलं ते. आणि असे पाण्याला सुद्धा एकदम उतरू शकतात एकदम असे खाली पाणी वाहताना.
घातलं असलं ना. लहान এটা बाहेर काढायचं तिला ना इकडं इकडं मारायचं तर.
तर मासे आता साफ लगेचच करून घेतोय, त्याच्यामध्ये थोडाफार कचरा असतो तो काढून घेतोय आम्ही सगळे. मग मासे जास्त आपल्याला साफ करायला लागायचे नाही. बघू मासे साफ करून झाल्याच्या नंतर किती दिसतात ते सगळे बघू आपण. बघा याच्यामध्ये साफ करून तर घेतलेले आहेत आणि अजून सुद्धा तिकडे आहेत. आणि मस्त मळे मासे आहेत आणि मुरी मासे सुद्धा आहेत.
हो, तो मुरुमर कोणा
तर मुरू बघू शकताय कसा मोठा एकदम साईजचा आहे बघा, कसा जबरदस्त दिसतोय सुद्धा तो. बघू शकताय पहिले मासे इतके भेटलेले आहेत आपल्याला आणि अजून सुद्धा मग पकडायच्यात अजून सुद्धा.
पाहिजे मुरू.
तर आता ज्वाळण सुद्धा आता एवढ्या जागेमध्ये कडल एकदम असं कोंडून घ्यायचंय.
मळ्या येते मळ्या दर कोंड होता.
आणि या साईडचं मग जुन्या पद्धतीने मासे हुसकायचे तिकडे जवळमध्ये.
तिकडं भाग.
या जो खडक आहे त्या खडकाला मासे बसतात ते हुसकायचं करायचं नाही, फक्त असं चोळून घ्यायचं, हात मग फिरून घ्यायचं खडकाला, मग मासे पळतात सगळे. दगडे थोडेफार जे असतील ते असे हलवून घ्यायच्यात. आता लगेचच उचलून सुद्धा घ्यायचंय पटक्याने. तर बघू आता असे ह्याला किती मासे येतात ते.
काय करे कोण तू.
तर बघा अशाला इतके मासे आलेले आहेत आणि अशाच आपण झोळले असते तर जबरदस्त मासे सुद्धा भेटलेले असते भेटले असते आणि एकदम मोठ्या मोठ्या साईजचे झिंगे सुद्धा भेटलेले आहेत, गावरान झिंग्या खास करून. तर बघा इतके आल्यात एका आला.
चालेल.
दगडाला शिरवणार नाही येत वाटत.
बघा इतके मासे भेटलेले आहेत एका ह्याचे आणि साफ करून सुद्धा लगेचच झालेत ते. वेगळं ट्राय करतात असं फक्त झोळूनच घेतात, आता मांडून सुद्धा कोंडून नाही घेत एकदम. आता असं झोळण त्या साईडला मग घेतात ओढतच, मग तसे सुद्धा मासे येतात. तर चला त्या साईडने दाखवतो पलीकडच्या साईडने. तर मी वरती आलोय आणि बघा मासे सुद्धा किती भेटलेले आहेत तसे सगळ्यात बघा. आणि वेगळे मासे आहेत, सफेद मासे आहेत खास करून तर.
दिसत का?
हम्म आणि बघा जबरदस्त दिसतात सुद्धा ते, एकदम सफेद आहेत मासे आणि लांबके मासे आहेत ते वेगळे थोडे. बघा असे एकदम जोडून जास्त भेटलेले आहेत. बघा काय जास्त करायला नाही लागलं आताच्या वेळेस.
हे ती मोठा त्यात पक्का येतील मग हे वरता पक्का पक्का.
तर चला एकदम मस्त मासे भेटलेले आहेत एकदम जवळच. आता मांडून घेतलेलं आहे खाडकाला धारेला, एकदम बारक्या धारेला. आणि बघा तिथं थोडंफार बंद करायचं आहे, मग ते बंद केल्याच्या नंतर या धारेचे जे काय मासे असतील ते सगळे ह्याच्यामध्ये येतील. तर ते तुम्हाला दाखवतो नंतरच थोड्या वेळानेच.
दर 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 दे. यार टपर थोडा सामान पोलीस टाइम कसं काय द्यावं सावली आहे ना तू नको इथं. काय मी ना आठ जण ते आता येते तिथं दिसेल.
ते दिदे दिदे तेसवले बाजूला हे बाने मुर हे बारीक पातळ याच्यात ते कुठं कालवा रोडावर नुसता मासा घोडी खात काय का ते खावला दोन्ही भावी पण.
तर बघा इथं एवढ्या जागेतच मांडलेलं आणि मासे बघा किती आलेले आहेत एवढ्या जागेमध्ये. आणि सगळ्यात जास्त म्हणजे धारेला मारले आहेत मासे. बघा इतके मासे आलेले आहेत एका ह्याच्यातच. आणि त्याच्यामध्ये जास्त करून मुरू मासे आहेत बघा.
मोरे जास्त चावलेलं दिसत नाही.
बघा जबरदस्त दिसत्यात सुद्धा कलर बघा कसा मोरूचा दिसतोय. बघा इतके मासे आहेत आणि अजून सुद्धा त्याच्यामध्ये आहेत. ते बघा हे पहिले पकडलेले इतकेच मासे त्याच्यात सुद्धा भेटलेले आहेत आपल्याला. मग भरपूर मासे भेटलेले आहेत आणि जास्त करून धारेला जास्त भेटलेले आहेत इतक्याच जागेमध्ये. आणि तिथं थोडंफार उगाच बंद केलं आणि त्याच्यातले सगळे मासे भेटले आहेत, कारण तर एवढ्या जागेमध्ये दगडी नव्हत्या, त्याच्यामुळं सगळे मासे निघून सुद्धा आले. तर आता सगळे कांदा आणि टोमॅटो कापून सुद्धा झालेलं आहे आणि आता मासे फक्त साफ करून घेतात आणि जास्त काही कचरा नसतोय त्या माशात, कारण तर स्वच्छ पाण्याचे मासे. आणि बघा फक्त देऊन घ्यायच्यात बारीक बारीक आला तर काही साफ पण नाही करायला लागत आणि फक्त मोठा मासा असला तर साफ करायला. आता लगेचच चुलीवर सुद्धा ठेवून घेतील, त्याच्यानंतर तुम्हाला दाखवते मासे झालेले त्या साईडला.
नुसतंच वास ये त्यांना एकच बच्ची होती.
तर चला इथं तयारी चालली, मासे साफ करतात तोपर्यंत. आणि इथं शेजारीच कढीपत्त्याचं झाड सुद्धा आहे, जंगली कढीपत्ता खास करून तर रानामधलाच. बघा इथं जवळच आहे, तुम्हाला दाखवतो जवळून. त्या जबरदस्त जागेमध्ये आजच्याला रेसिपी बनवणार आहे इथंच. आणि कढीपत्त्याचं झाड सुद्धा बघा इथं जवळच, हे जे दिसतंय हे कढीपत्त्याचं झाड आहे आणि तो आता मी काढून सुद्धा आणतोय. बघा तोडून सुद्धा घेतलेलं आहे दर. हा चल बघा तितके मासे आणे झालेले जमा आपले. बघा
परत भरली ती एकत्र.
एकदम मोठी परत सुद्धा भरली आणि जवळजवळ
दोन तीन किलो मग.
जवळजवळ तीन किलोच्या पुढेच असणार आहे, मग जवळजवळ चार किलो सुद्धा असणार आहे. बघा लय जड मग इतके मासे, इतक्या माशाची रेसिपी आज होणार आहे बघा. आणि त्याच्या संग कढई सुद्धा तितकीच मोठी आणलेली आहे बघा. तर आता तयारी चाललेली आहे रेसिपीची. आणि बघा तेल पहिला स्टार्टिंग तेलाची, आणि मासे सुद्धा तितकेच आहेत मानल्यावर तेल सुद्धा मग जास्त टाकायला लागणार आहे. तर त्याला कढीपत्ता सुद्धा टाकून घेतलाय आणि त्याच्यानंतर लगेचच मिरच्या कांदा ते आता टाकून घेते पिंकी. बघा कांदे आणि टोमॅटो इतके आहेत, कारण तर मासे सुद्धा तितकेच आहेत, त्याच्यामुळे सगळं जास्त घेतलेलं आहे आणि मग जिरणार आहे ते.
तर आता मसाला टाकून घेते पिंकी. आणि बघा आणि भरपूर मसाला, कारण तर मासे सुद्धा तितकेच आहेत त्याच्यामुळं, आणि मिरच्या सुद्धा आहेत त्याच्यामध्ये, फक्त तिखट नको व्हायला. मस्त तर दिसतंय आतापर्यंत.
अजून तेल तेल टाक.
आणि थोडं तेल मग टाकून घेते आता पिंकी, कारण तर मसाल्याला तेल जिरलेलं आहे आणि अजून मासे सुद्धा नाही टाकले म्हणल्यावरती तेल सुद्धा टाकून घेते पिंकी आता.
कमी पडलं. हे राव. हे.
थोडं आता पाणी सुद्धा टाकून घेते, मग शिजून चांगलं मसाले आहेत ते मसाले आणि मिरच्या ते सगळं शिजून होते चांगलं माहित तयार. बघा एकदम मस्त उकळी सुद्धा आलेले, जबरदस्त शिजायला सुद्धा लागलेलं आहे. आणि आता थोड्याच वेळात पिंकी सगळे मासे टाकून घेते त्याच्यामध्ये. तर चला आता पिंकी सुरुवात करते, मासे वतून घेते कढईमध्ये. बघा इतके मासे आहेत बघा, जबरदस्त दिसतात सुद्धा कशी जबरदस्त बघा. आणि जवळजवळ तीन किलोच्या पुढे जाते, जवळजवळ तीन ते चार किलो पर्यंत नक्कीच असणार आहे बारीक बारीक मासे.
पोळ्या ना का काय मसाला ना
बघा इतक्या माशांची संगच इतकी जबरदस्त आजची रेसिपी असणार आहे.
त्याला इकडून आणू ना आपल्याला पाहिजे तर. त्याला ना कंपनी पण
आणि सगळ्याला चांगला मग मसाला सुद्धा लागायला पाहिजे, मग जबरदस्त चव सुद्धा देते ते.
मीठ पण टाका मला जर.
आणि मीठ सुद्धा लगेचच पिंकी टाकून घेते, कारण तर जास्त काही वेळ लागायचा नाही शिजायला आणि बारीक बारीक मासे आहेत त्याच्यामुळं. बघा एकदम जबरदस्त, आता काय जास्त वेळ लागायचा नाही.
वाय वाय.
आणि धूर सुद्धा तितकंच लागतंय, कारण तर बराच उशीर गेला पिंकीचा, ते रेसिपी चालूच आहे बनवते ते. आता कोथिंबीर सुद्धा लगेचच टाकून घेते.
आणि अजून सुद्धा.
आणि एक गड्डी आहे का काय पिंके, जवळजवळ बघा इतकी कोथिंबीर सुद्धा टाकलेलं, कारण तर मासे भरपूर आहे त्याच्यामुळं.
नाही.
आणि कोथिंबीर टाकल्याच्या नंतर मासे जास्त वास सुद्धा वासट नाही मारत, त्याच्यामुळं
नाही.
आपल्याला सुक्क तर काय करायचं नाही ते माशांचं. आणि थोडंफार पाणी टाकून घेते पिंकी आणि त्याच्यानंतर मग पुरायला पण पाय पूर्ण तर आहेच, कारण तर आहे तितकं. बघा जबरदस्त अशी रेसिपी झालेली आहे तयार आहे. आणि आता थोड्याच वेळात बनून सुद्धा होईल तयार आणि दाखवतोच तुम्हाला.
होय.
तर चला आता फक्त शेवटचे राहिलेले आहे, फक्त चुलीवरून कालवण साईडला उतरून घ्यायचं आहे आणि कालवण सुद्धा तितकंच आहे, मग सांडायला नको. आता एकदम नीटपणे उतरून सुद्धा घ्यायला लागणार आहे, कारण तर इतकी मेहनत त्याच्यातच सगळी.
बाजूला कट नको हे तिकडे सरक.
कारण तर उतरायचंय फक्त नीट.
हो आता सँडल काढ.
आता आता उतरून सुद्धा घेतात ते तुम्हाला सुद्धा दाखवतो.
हे बुटा काढ. कटल आहे.
बघा लय मोठी कढई आहे आणि इतकी जपूनच उतरावी लागते.
नीट धरा. ए बाजूला हे.
बघा कालवण सुद्धा एकदम तयार झालेलं आहे आणि आता लगेचच वाढायला सुरुवात सुद्धा करायला लागणार आहे, कारण तर भूक सुद्धा तितकीच लागली आणि जवळजवळ अख्खा दिवस गेलेला आहे त्याच्यातच आणि जेवलं सुद्धा नव्हतं आणि आता जेवून घ्यायचं आहे लगेचच. बघा कालवणाला कलर सुद्धा किती जबरदस्त दिसतोय आणि सगळे मासे आहेत मिक्स, झिंगी सुद्धा आहे त्याच्यामध्ये आणि मुरू मासे आहेत आणि मुरे सुद्धा आहेत एक एक आणि मळे मासे आहेत आणि दुसरे सुद्धा सफेद मासे सुद्धा आहेत त्याच्यामध्ये. जवळजवळ सात ते आठ प्रकारचे मासे आहेत त्याच्यामध्ये.
ए थांबा जरा.
आणि बघा आणि जेवायला सुद्धा यांना सुद्धा भूक लागलेली बघा, जेवायला आता बसलेले आहेत ते सुद्धा मागतात पाटकेने.
ए आणि
आजचा व्हिडिओ सगळ्यात मोठा असणार आहे, कारण तर पूर्ण दाखवलेलं आहे त्याच्यामध्ये, त्याच्यामुळं व्हिडिओ सुद्धा मोठा असणार आहे आजचा. तर चला आता बसून घेतोय मी सुद्धा.
अरे
अरे ते त्यात बुडव ना.
त्याला खेळला ली काय, खेळला काय ली घालला वाड्याला घालला ना.
कायल नाही ना चांगला.
याव याव फोकस जबरदस्त मोठं ताट घेतलेलं आहे आम्ही सगळे बसणार आहे, चार पाच जण बसणार आहे, त्याच्यामुळे एकच मग परातच घेतलेले डायरेक्टच आणि त्याच्यामध्ये जेवणार आहे सगळे. आणि भांडे आहेत तसे पण बरेचसे लोक सुद्धा त्याच्यामुळे पुरायचे नाही इतकी भांडे, त्याच्यामुळे एकच मोठं घेतलेलं आहे आम्ही भांड परात.
जरा नाही ते वाडी काय मी जेवण आधी दे ना.
एकदम जबरदस्त असा टेस्ट आहे आणि कारण तर जवळजवळ सात आठ क्वालिटीचे मासे त्याच्यामध्ये आणि जबरदस्त चव देत आहे. आणि भाकरी सुद्धा बघा, भाकरी सुद्धा लय आणलेल्या आहेत आम्ही भाकरी इतक्या, आणि त्याच्यातही भात सुद्धा अजून तिकडे पातेलं भरून. तर बघू पहिला भाकरी खाणार आहे, त्याच्यानंतर भात घेणार आहे आणि जबरदस्त असं लागतंय त्याच्यामुळं मजा सुद्धा तितकीच येते.
तिथे टाकले आपण काय ना ना दुसरं.
अनुष्का नीट दिस ना बाई.
फायनली उरकलेलं आहे सगळं, जेवण सुद्धा आमचं झालेलं आहे आणि सगळं जबरदस्त मजा सुद्धा आली आणि मासे सुद्धा भरपूर पकडले. तर आता मग उरकलेलं आहे, आता थोड्या वेळाने घरी सुद्धा निघायला लागणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.